हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आम्ही यात्रेला चाललेलो आहोत शिरवळच्या. प्रतिमा आलेला आहे सकाळी आणि त्यानंतर आवरण्यात आमचा दिवस गेला. ऊन पण भरपूर होता आणि उन्हापेक्षा आज पावसाचं वातावरण जास्त झालं होतं, त्यामुळं काय जायची रिस्क घेतली नाही. तर चला आता जाऊयात. आत्ता ऊन पडलंय, सकाळपासून नुसतं पावसाचं वातावरण. पाऊस तर काय आला नाही, पण शिरवळला छान पाऊस पडलाय. मस्तपैकी मी रेड ड्रेस वेअर केलेला आहे. हा माझा बर्थडे गिफ्ट आहे. आशूज फॅशन ह्या इंस्टाग्राम पेजकडून आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्हीही इंस्टाग्रामवरून मागवू शकता. व्हिडिओ यूट्यूबचा येईपर्यंत इन्स्टाला कोलॅबरेशन तर गेलेलंच असेल. आणि माझं बाळ छान रेडी झालंय. आम्ही दोघं मस्त, मी रेड कलरचा ड्रेस घातलाय, ह्यानी येलो कलर घातलाय. पिलू हस हसते माझे पिलू, हसते बाय. यात्रेला जायचं. मम्मी पण रेडी झाली, प्रदीप पण रेडीला झालेला आहे. तर चला आता जाऊयात आणि तिथल्या गमती गम जमती तर ब्लॉगमध्ये बघायलाच भेटतील. हाय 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 आव, कुठं चालला कुठं चालला? <laughs> मामा आलाय, मामाला ओळख नाही आज. चला जाऊयात जाऊयात, उशीर झालेला आहे. आणि अशा प्रकारे आमचा शिरवळचा प्रवास चालू झाला. तसं जर म्हणायला गेलं तर शिरवळ आमचं प्रॉपर गाव नाही आहे बरं का, पण जे माझं म्हणतो ना बालपण किंवा जे माझं शाळेतलं वय आहे ते पूर्णपणे शिरवळमध्येच गेलेलं आहे. म्हणजे माझी जी काही शाळा आहे ती शिरवळमध्येच झालेली आहे. भलेही बाहेर कॉलेज वगैरे झालं असेल, पण जे माझं मेमोरेबल गोष्टी आहेत ना त्या शिरवळमधल्याच आहेत. म्हणजे कितवीपासून, पहिलीपासून ते दहावीपर्यंत माझ्या भरपूर साऱ्या मैत्रिणी. असं कितीतरी वेळा होतं की मला इथं करमत नाही, तिथं करमत नाही. म्हणजे अगदी बंगाललाही तेवढं मनापासून करमत नाही, किंवा दुसरीकडं म्हणायला गेलं तर आत्ता सध्या जिथं राहतो तिथे, किंवा पांगरी म्हणा, किंवा अजून कुठेही गेलं तरी असं कधी कधी होतं की मला इथं करमत नाही. पण शिरवळ असं एकमेव ठिकाण आहे ना की तिथं मला कधीच फील होत नाही की तिथं मला करमत नाही. असं म्हणतात ना की मनात एक सॉफ्ट कॉर्नर किंवा मनातला हळवा भाग जो असतो तो माझ्यासाठी शिरवळ आहे. आणि जी माझी ड्रीम सिटी आहे ना ते सुद्धा शिरवळ आहे. तर असो, काही गोष्टी आहेत ना आठवणीत खूप छान रमतात, त्यातलंच म्हणजे हे शिरवळ. आणि एवढ्या सुंदर अशा वातावरणात छान पाऊस पडून गेलता आणि या वातावरणाचा आनंद घेत आमचा प्रवास चालू झाला. बाळ पण छान एन्जॉय करत होतं. तर चला आता जाऊयात. तर फायनली शिरवळमध्ये पोहोचलेलो आहोत. बाळाला काय आतमध्ये घेऊन जाणार नाहीये कारण भरपूर गर्दी असेल, ढकलाढकली वगैरे असेल. तर मम्मी आणि बाळ इथंच थांबेन, मी प्रद्युमन, त्यानंतर माझी मैत्रीण वगैरे आम्ही थोडंसं फिरू आणि त्यानंतर लगेच रिटर्न येऊ. थोडीशी शिरवळमधली गर्दी कमी झाली की मग बाळाला घेऊन आंबाबाईला काठीला जाणार, कारण काठी रात्रीच येणार आहे आणि तिथं भरपूर गर्दी असते, छबिना हे ते, त्यामुळे काय गावात ह्यांना घेऊन जाणार नाही. तर चला आता जाऊयात.
त्यांच्या त्यानंतर बाळाला घरी ठेवलं, म्हणजे शिरवळमध्येच बरं का, नाही तर म्हणतात दुसरीकडं कुठं ठेवलं. आतमध्ये नाही घेऊन गेले म्हणजे गर्दीच्या ठिकाणी, कारण आतमध्ये फोर व्हीलर जाणार नाही आणि एवढी गर्दी असते, त्यात काठी यायचं टायमिंग आणि आमचं जाण्याचं टायमिंग, त्यात चेंगराचेंगरी ह्या गोष्टी बऱ्यापैकी होतात आणि ती रिस्क नको. त्यामुळे बाळ मस्त त्याच्या आजी आजोबांसोबत घरी खेळत होतं आणि त्यांनी अजिबात रडलं नाही बरं का. मी कंटिन्यू फोन करत होतेच, तर तो ओके होता. त्यानंतर आल्यानंतर पहिलं काहीतरी खाऊन घ्यावं म्हटलं. असं आहे ना, यात्रेत आलंय आणि काही खाल्लं नाही असं कधीच होत नाही. ही कच्ची दाबेली घेतली आणि मंचुरियन घेतलं. मंचुरियन एक नंबर होतं, पण कच्ची दाबेली ओके ओके होती, म्हणजे नाही आवडली, ठीक आहे.
काय घ्यायचं काय घ्यायचं? चप्पल होय. काय घ्यायची? कुठली घ्यायची?
बॉल घ्यायचा आहे.
बॉल होय, ते दुसऱ्याचा आहे, आपला नाही.
थांब, मला एक पुसू दे. क्रस बघूयात पोरींना. घेऊ का? ह्या छान आहेत का?
घे.
काय ते पटापटा तरी काय करायचं, हे छान वाटते.
स्वामिनीची शॉपिंग नाही काय? स्वामिनीला गंडवलं मम्मीनी.
तुला हे घ्यायची का?
तुला घ्यायची का स्वामिनी?
तुला पाहिजे? हे असं करू, येताना घेऊ, आता नको.
खूप काही विकायला आलतं आणि बऱ्यापैकी मोठी यात्रा भरते, म्हणजे खूप काय काय विकण्यासाठी येतं. फ्लॉवर पॉट्स आवडले होते, पण खूप महाग सांगत होते. अडीचशेला एक सांगत होता, म्हणजे छोटा, मोठ्याची तर प्राईज वेगळीच. मग ते काय घेतले नाहीत, नुसतं बघितलं आणि त्यानंतर जरा पुढे चालू झालं. असं ठरवलं होतं आज की आज ना फक्त पाळण्यात बसून घ्यायचं, कारण उद्या शिळी यात्रा, त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी डबलच होते, कारण प्रत्येकाचे पाहुणे रावळे येतात आणि मग ती गर्दी डबल होते आणि पाळण्याला भरपूर लाईन लागते. मग म्हटलं आज ना पूर्णपणे पाळण्यात थांबून घेऊयात आणि उद्या शॉपिंग करूयात. शॉपिंगला पण खूप छान छान असतं, म्हणजे जे म्हणतो ना आपण ज्वेलरी, सगळ्यात जास्त जर गोष्टी भेटत असतील तर त्या लेडीजच्याच भेटत असतील. तर मला हे फूल खूप आवडलेलं. मी तिला विचारत होते कसं दिसतंय, ती म्हटली खूप मोठं दिसतंय आणि <laughs> गावरान दिसतंय. पण उद्या बघू, अजून आवडलं तर अजून म्हणजे अजून वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करणार. आत्ता फक्त जाता जाता पाहिलं आणि त्यानंतर मग ठरवलं की उद्या शॉपिंग करूयात, आज पाळण्यात बसून घेऊयात. त्यानंतर मग आमचा पुढे पाळणा, एवढे पाळणे येतात ना, म्हणजे एकच पाळणा दोन दोन तीन तीन वेळा येतो. अक्षरशः काहींचे तर पाळणे रिकामे फिरतात, म्हणजे एकच पाळणा डबल तीन वेळा आल्यानंतर मग काय हालत होणार. आणि इकडं तर असतातच असतात. आणि नंतर मराठी शाळेचं ग्राउंड आहे ना, तिथं पण असतात. तर त्याच्या आधी स्वामिनीला लागली भूक आणि तिच्यासाठी हे आईस्क्रीम. अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे ना, यात्रा ही अशी एकमेव गोष्ट आहे ना, त्यामध्ये सगळ्या शाळेतल्या मैत्रिणी भेटतात. म्हणजे माझ्या अगदी किती आम्ही चेंज झालेलो असतो, दहा पंधरा वर्षापासूनची मैत्री असते, म्हणजे शाळेत भेटलेलो ते नाही का सगळ्या भेटतात, भारी वाटतं भेटून. आणि आमच्या दोघींची मैत्री तर जवळजवळ चौदा वर्षांची आहे. खूप आम्ही गोष्टी सोबत पाहिलेत, म्हणजे आनंद पण पाहिला, एकमेकींचं दुःख पाहिलंय, बऱ्याच गोष्टी आणि प्रत्येक गोष्ट एकमेकींची एकमेकींना माहिती, म्हणजे म्हणतो ना एक सिक्रेट किपर किंवा शेअरिंग पार्टनर, सेम तेच. त्यानंतर हा पाळणा बघितला तर आहे ना अंगावर काटाच येत होता पूर्ण, म्हणजे नाही का एक उलटच माणूस होत होता. त्यानंतर मग पूजा गेली स्वामिनीला घरी सोडण्यासाठी, कारण तिला पाळणे बघितल्यावर तिला पण कंट्रोल नाही झालं आणि बाळाला घेऊन बसणं काही सुखाचं नाही आहे. मग तिला म्हटलं तिला घरी सोडून ये तोपर्यंत आम्ही दोघं ह्या पाळण्यात बसतो. प्रसाद पण बारामतीला असल्यामुळे म्हणजे तिचा भाऊ तो ह्यावेळेस मिस झाला, नाही तर आम्ही चौघं म्हणजे मी, प्रद्युमन, पूजा आणि प्रसाद आम्ही चौघंच यात्रा एन्जॉय करतो. त्यानंतर ती तिला घरी सोडेपर्यंत मग म्हटलं आम्ही दोघं यामध्ये बसून घेतो. तर आता याचा एक्सपिरियन्स आम्ही बसायचो तेव्हा चाळीस रुपये तिकीट होतं. आता मी किती वर्षानंतर बसते ना मला माहीत नाही. मागच्या वेळेस यात्रेमध्ये मला थर्ड मंथ चालू होतं, त्यामुळे मला बसून नव्हतं दिलं. पण यावेळेस तसं काही नव्हतं आणि यावेळेस सगळ्या पाळण्यात बसायचं असं ठरवलं होतं. चाळीस रुपयाचं तिकीट आता शंभर रुपयावर गेलं होतं.
आमचा नंबर. पूजा गेली स्वामिनीला घरी ठेवायला, तिला पाळणे भेटल्यावर काही कंट्रोल झालं नाही. आम्ही दोघं, मी बाहेरच्या साईडला बसणार, प्रद्युमन ती बसवताना आपल्याला, म्हणजे आतमध्ये लय झुकणार नाही.
I, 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 I.
ह्यांना कस्टमरच नाही. एवढे पाळणे आलेत ना, भरपूर पाळणे आले, तिकडं पण आहेत आणि पलीकडं पण आहेत, मराठी शाळेच्या पलीकडं. आता दोघं बसलोय, आता सगळ्या पाळण्यात बसणार, एकदा ते हाऊस पूर्ण करणार. मागच्या यात्रेला मला तिसरा महिना होता, त्यामुळे मला बसायला नव्हतं भेटलं, पण आता सगळीकडे बसणार, त्यासाठी बाळाला घरी ठेवलंय. ती पण येते स्वामिनीला घरी सोडून, तोपर्यंत एका पाळण्याचा राऊंड टाकून घेतो. चला आता स्टार्ट झालं, भेटेल. मोबाईल वगैरे ठेवून देते, कारण पडला बिडला तर माघारी भेटायचा नाही.
जो ज्यादा कंजूसी करते हैं और जो कोई भी होंगे उनको जे जास्त कंजूसी करतात असेल ते रुक के बताओ.
आता नेक्स्ट
और एक बार हमको मालूम है तुमने बताएगा नहीं ना.
आता तो झाला, आता यामध्ये बसणार. त्यामध्ये काहीच वाईट एक्सपिरियन्स आला नाही, वाटलं बी नाही बसलो असं. आता यामध्ये
बंगालवरून लगबग यायचं कारण म्हणजे पर्सनली माझं एक बँकेचं काम आणि त्यानंतर म्हणजे ही शिरवळची यात्रा केवढी भारी दिसते. जसं जसं वर हाईटवर जात होतं ना तसं तसं शिरवळ एक नंबर दिसत होतं आणि ही लाईटिंगची जी रोषणाई आहे ना ती शिरवळला अजून झळाळी देत होती. खूप छान वाटत होतं. मी म्हटलं ना एक सॉफ्ट कॉर्नर आणि बंगालमधून येण्याचं एकमेव कारण म्हणजे ही यात्रा.
खाली येताना भीती वाटते, वर नाही काय वाटत, खाली आहे.
आकाशी पाळण्याचा छान असा एक्सपिरियन्स घेऊन या पाळण्यामध्ये बसायला आलो. ह्या पाळण्याचा एक्सपिरियन्स खूप डेंजर होता आणि तो न सांगण्याच्या पलीकडचा होता. जी काही हालत झाली ना आमची ती आमच्या तिघांनाच माहिती. मंचुरियन, आईस्क्रीम आणि त्यानंतर कच्ची दाबेली अगदी गळ्यापर्यंत आलती आणि एवढी डेंजर अवस्था झालती. पण म्हटलं ना हौसेला मोल नाही. आणि त्यानंतर थोडीफार शॉपिंग केली बरं का, पण न खूप छोटीशी केली. जी मेन शॉपिंग आहे ना ती उद्या करणार आहे. त्यानंतर प्रत्येक पाळण्याचा एन्जॉय घेऊन प्रत्येकच पाळणं शूट करायला जमल असं होत नाही. अंबाबाईच्या काठीकडे आलो, भरपूर गर्दी होती आणि तशी काठी अजून आतमध्ये गावात गेलीच नव्हती, बाहेरच होती. पण दोनच्या तासाच्या वर मी बाहेर होते, त्यामुळे मग मी घरी जायला निघाले. अंबाबाईच्या काठीचं दर्शन घेतलं आणि आम्ही जेव्हा हे गावातलं वातावरण निवांत होऊ तेव्हा पुन्हा एकदा दर्शन करायला येऊच. तर तेव्हा एक स्पेशल ब्लॉग तर नक्कीच होईल. तर चला आता घरी जाऊया.
तर फायनली घरी आलो. रात्री यायला जवळजवळ दहा वाजले, पण मनासारखा एन्जॉय झाला. प्रत्येकच गोष्ट ब्लॉगमध्ये घ्यायला जमेल असं होत नाही, कारण कुठंतरी स्वतःसाठी पण टाईम द्यायला हवा. प्रत्येक वेळेस कॅमेरा घेऊन त्या गोष्टी शूट करणं नाही होत. असं खूप छान गप्पा झाल्या, शाळेतले दिवस आठवले, ते ते म्हणजे बऱ्याच ग शाळेतल्या मैत्रिणी पण भेटल्या खूप वर्षानंतर. म्हणजे यात्रा ही अशी एकमेव गोष्ट आहे ना, त्यामध्ये सगळ्या भेटतात. तर शाळेतल्या मैत्रिणी भेटल्या, बऱ्यापैकी आपले फॅमिली मेंबर्स भेटले, म्हणजे जे सोशल मीडिया फॅमिली मेंबर्स आहेत ते सगळे भेटले. तर काल काही जास्त खरेदी केली नाही, फक्त एक हेअर बन असतो, हेअरस्टाईल, ती एक घेतली. त्यानंतर गजरे घेतले. मी एवढंच खरेदी केलं. मैत्रिणी पर्स वगैरे म्हणजे तिच्या भाचींसाठी वगैरे खरेदी केल्या. त्यानंतर मग आज जी आहे ना ती मनापासून शॉपिंग करणार. काल पूर्णपणे पाळण्यात बसून घेतलं, भरपूर घेतलं. नंतरच्या पाळण्यात तर लास्टच्या पाळण्यात तर बेकार हालत झाली, कारण तो डेंजरच पाळणा होता. पहिल्यांदा बसलेलो आणि हौस फिटवून घेतली. पण आज खरेदी करणार आहोत त्या स्वामिनीसाठी, बाळासाठी, त्यानंतर आमच्यासाठी जे काही दिसेल ते, म्हणजे ज्या कुठल्या गोष्टी आवडेल ते घे घेणार. आणि बँगल्स वगैरे भरपूर छान आलेत, काल पाहिल्या. पण कसं यात्रेच्या मेन दिवशी रेट जास्त असतात, मग नंतर बघितले की रेट बऱ्यापैकी कमी होतात. तर आज खरेदी करणार आहे, तर आजचा ब्लॉग बघायला वे विसरू नका. म्हणजे हा नक्कीच उद्या ब्लॉग येईल आजच्या खरेदीचा. तर भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.